मग काय लाडकी बहीण योजनेचं फॉर्म भरून झालं झालं स्थिर जगलं, आता काय पैसा येईल पंधरा पंधराशे. पण विसरलो सहा महिना अगोदर फॉर्म भरलेलं. uran करा नो, विसरलो का? सहा महिना अगोदर आपण फॉर्म भरलेलं सतीशच्या विरुद्ध पैसे भेटतील म्हणून, त्याचा काय? त्याचं पैसे भेटायला पाहिजे ना आपलं. आपण आपल्या मेहनतीचं पैसे होतं. हा, काही कवी गाणवर ठेवलेलं, काही कवी जमीन विकल्या, सगळं ऐकला, ते पैसे भेटायला पाहिजे. आपल्याला आश्वासन दिलं होतं, बरोबर ना? तर ही व्हिडिओ आवरी शेअर करा का मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचली पाहिजे. आणि भाई तो जो सतीश गावंडचा भाऊ Nitesh गावंड तो बाहेर आहे,
हाय, मी सतीश गावंड. मी तुम्हाला.
हाय, मी हितेश गावंड.
त्याच्याकडे पैसा भरपूर आहे, रास पैसा त्याच्याच कर असं. सतीश गावंड तरी जेलमध्ये जाऊन पैसे घेऊन जाईल, पैसा तर त्याच्याच कर आहे ना. हितेश गावंडकर त्यांनी द्यावाला पाहिजे होतं. आणि जसा सतीश गावंडला आत टाकला ना, तसा ते हितेश गावंडला बकरानं टाका, कारण की तो असा पैसे देणार नाही आहे. बरोबर आहे ना? जर पटत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच काहीतरी सांगा म्हणा. ही व्हिडिओ भरपूर शेअर करा आणि साहेबांकडे पोचवा, जेणेकरून आपल्याला न्याय तरी भेटेल.